आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
यूथ आयकाॅन कृष्णराज धनंजय महाडिक यांच्या पुढाकारातून महिलांसाठी उभारली जाणार सार्वजनिक स्वच्छतागृहे. ओलू संस्थेशी झाला सामंजस्य करार. यूथ आयकाॅन कृष्णराज धनंजय महाडिक यांनी महिलांच्या आरोग्य आणि स्वच्छतेसाठी पुढाकार घेतला आहे. त्यासाठी ओलू या नाविन्यपूर्ण संस्थेसोबत सामंजस्य करार केला आहे. या करारातून Maharashtra तील अनेक शहरांमध्ये महिलांसाठी सुरक्षित, स्वच्छ आणि सन्मानपूर्वक सार्वजनिक स्वच्छतागृहे उभारली जाणार आहेत. सद्यस्थितीत अनेक शहरांमध्ये महिलांसाठी स्वच्छतागृहे नाहीत, त्यामुळे महिला वर्गाची प्रचंड कुचंबणा होते. कृष्णराज महाडिक यांनी ही समस्या ओळखून त्यावर उपाययोजना करण्याचे ठरवले आणि ओलू या भारतातील पहिल्या व्यासपीठाशी सामंजस्य करार केला. प्रत्येक महिलेला स्वच्छतेचा आणि सन्मानाचा हक्क असावा या विचारातून स्वच्छतागृहाची उभारणी केली जाईल. त्यातून महिलांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडेल असा विश्वास कृष्णराज महाडिक यांनी व्यक्त केला आहे. ओलू तंत्रज्ञानाचा वापर करून सार्वजनिक स्वच्छतागृहाची सुरक्षा, निगराणी, काटेकोर स्वच्छता याबाबत लक्ष दिले जाईल. ओलू ही एक सामाजिक चळवळ असून तंत्रज्ञान, पायाभूत सुविधा आणि महिलांच्या आत्मसन्मानासाठी काम करते. विशेष म्हणजे स्वच्छतागृहाची माहिती द्यावी यासाठी विशेष ॲपची निर्मिती केली जाईल. त्यामुळे महिलांना जवळची स्वच्छ आणि सुरक्षित स्वच्छतागृहाची माहिती मिळेल. आजही हजारो महिलांना योग्य स्वच्छतागृह नसल्यामुळे त्रास सहन करावा लागतो. पण आता कृष्णराज महाडिक यांनी महिलांच्या आरोग्य संवर्धनासाठी आणि सुविधेसाठी कृतिशील पाऊल उचलले आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.